येवला शहरातील इंद्रनील कॉर्नर चफुली फुली पटांगण नगर मनमाड महामार्गावर मोठ्या प्रमाणात फळ विक्रेते कपडे भाजीपालासह इतर विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते या संदर्भात सदर विक्रेत्यांना दिलेल्या बाजार तळ भागात बसावे असे आवाहन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले याला प्रतिसाद देत अनेक विक्रेत्यांनी गुरुवारपासून बाजारतळ येथे आपला माल विक्री करणार असल्याचे स्वयस्फूर्तीने सांगितले आहे तरी यापुढे कोणी रस्त्यावर अतिक्रमण करून दुकाने थाटली तर अशा विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल करण्यात येणार असल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले आहे स्टार टू महाराष्ट्र मुख्य संपादक न्यूज साकीर शेख येवला नमस्कार मी येवला मुख्य अधिकारी तुषार आहे मागील तीन दिवसापासून घंटागाडी रिक्षा तसेच शासकीय वाहनाद्वारे भाजी विक्रेत्यांनी अधिकृत भाजी मार्केटमध्ये शिफ्ट व्हा हाजीबाबा हा भाजी मार्केटमध्ये शिफ्ट व्हावं याकरता आपण रिक्षा फिरवली होती त्या रिक्षाला रिस्पॉन्स देऊन आज भाजी विक्रेत्यांनी गुरुवार दिना गुरुवारपासून भाजी मार्केटमध्ये शिफ्ट होण्याचं कबूल केलं तेथे सर्व भाजी विक्रेत्यांना सर्व सुविधा पुरवण्यात येईल जसे की स्वच्छता लाईटिंग टॉयलेटची व्यवस्था या सर्व सुविधा पुरवण्यात येते आणि यापुढे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अनधिकृत भाजी विक्रेत्यांकडे भाजी खरेदी करण्यापेक्षा आपण अधिकृत हाजीबाबा मार्केटमधील भाजी विक्रेत्यांकडूनच खरेदी करावी तसेच सर्व भाजी भाजी विक्रेत्यांना मी आवाहन करतो की यापुढे अनग अनधिकृतरित्या रस्त्यावर भाजीची आपली टपरी लावल्यास आपले सामान परत मिळणार नाही व ते जप्त केले जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी धन्यवाद